ह्याच्यात कुठल्या बकरे रांग?
ए शेट, कशी द्यायची बकरी?
8,000.
द्या 5.25 ने द्या.
नाही राव मामा.
कशी द्यायची?
5.25 नाही ते का?
5 ने द्या.
आणि घ्यायचं जवळ बोला काय.
पाच आहे असं.
7.75 न न्या, 7.75 न न्या.
5.25 ने जरा.
नाही राव मामा, जवळ काय तर दोन शब्द व्यवहार झाला पाहिजे.
5.5 ने द्या. राव, हे बकरी बघा शेठ, हे बकरी बघा.
राव, होणारी बकरी.
हे लहान सुचला याला.
अहो होणारी बकरी आहे ती मामा.
अहो हाय ते शेठ, पण बघा ना बकरी.
हा.
हे बकरे बघा, हे बकरे बघा.
अहो बकरी होणार आहे ते. कुचके नाही ते, फुगा नाही तर.
मग द्यायची कशी?
हा म्हणलंय 8.25.
द्यायची कशी? द्या 5.5 ने.
नाही राव.
कशी?
8.25 न नेताय का?
5.5 ने म्हणलंय. हो शेठ, द्या 5.5 ने.
नाही.
कशी?
7 न लागते ते का शेवट?
नाही सर.
मग नाही आपला व्यवहार झाला मामा.
5.75 ने द्या.
नाही, 7च्या खाली द्यायची नाही.
नाही रे कशी?
7च्या खाली द्यायची नाही तर.
5.75 ने द्या.
6.5 न म्हणला तर नाही मामा.
5.75 ने द्या.
6.5 न म्हणला तर नाही.
अरे 5.75 ने म्हणलंय.
6.5च्या खाली द्यायची नाही ते.
ए जाऊ चला, ए द्या.
ए नाही मामा.
अहो
अहो नाही हो नाही.
नोट काढून नाही म्हणते. हे सहा जा बाबा.
नाही.
अरे दे ना बकरे
ए नाही रे मामा नाही हो.
दे 6,000 रुपयाने.
नाही, 6,000 येत नाही.
मग कसे?
7,000 शेवट म्हणले न्या. दोन शब्दाचा व्यवहार मिटवा तुम्ही आपल्याला लागला रांगून.
दे 6,000 रुपये. दे दे 6,000 रुपये.
नाही हो मामा, येतात काय 6,000 कुठे बकरी द्यायचे नाहीत नाही बकरी.
अरे दे जाऊ दे. दे सहाने जाऊ दे.
आहो नाही नाही, 6.5 मागून दिली नाही ते तुम्ही म्हणा की 6.
दे सहाने. 6,000 रुपये मागितले सबाईने. सबाईनं मागितले.
6.5 न मागितलेली बकरी आम्ही दिली नाही ती.
कसे?
7 न म्हणले न्या हो मोकळ्या म्हणून.
म्हणतो सहाने.
नाही राव, नाही आपला जमत नाही राव.
द्यायचे कसे बोला. अरे शेठ बकरी नाही शेठ तसे राव.
राव शेठ होणारी बकरी आहे ती राव, दुधाची बकरी आहे नुसता.
नाही राव तशी बकरी.
ही बघा बकऱ्या तोंड कसला आहे तुम्ही लागले.
आहो द्यायचे सांगा.
नाही म्हणले 7च्या खाली द्यायची नाही ते आपलं.
आणतो बेकार घ्यावर 100 ने. कसे?
नाही बकऱ्याला ज्वारी बरडा हा ते भाजायचं नाही आपल्या.
हा खोरा काय अजून काय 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 खारी खोबरं काय?
म्हणले 7,000 न्या.
राव 600 ने.
नाही राव आपला 6.5 मागून दिली नाही ती मामा, तुम्ही काय लागले.
मग कसे राहू द्या. मग तो 600 ने राहू द्या.
नाही आपलं जमत नाही.
पण कसे द्यायचे?
7 न म्हणलंय शेवट.
100 कमी सहा द्या.
नाही उलट तुम्ही असं राव असला व्यवहार केला मामा हान तेल चपली ना बाजारात.
का मग द्यायचे कसे? द्यायचे द्यायचे कसे बोला.
हा द्यायची कशी वाढवून कमी करता नाही मामा, आपला व्यवहार नाही जुळत.
राहू द्या 6,000 आहे. राहू द्या सहाने. राहू द्या सहाने. राहू द्या. ए राहू द्या सहाने.
नाही आपला व्यवहार नाही जुळत मामा, राहू दे.
ए राहू द्या सहाने.
नाही नाही राहतो नाही, आमची द्यायची नाही ती बकरी.
6,000 रुपये राहू द्या. मग कसे द्यायचे?
तुम्ही राव असलं व्यवहार आडगाय किती वर्ष झालं असं करताय व्यापार, मग वाढवून कमी करताय कुठं ना शिकलाय व्यापार.
द्यायचे कसे? मग द्यायचे कसे? हा मग द्यायचे कसे?
नाही तर इडिया झाला की मादरच्यात पानात होता.
हो द्यायचे कसे?
नाही आपल्या 7च्या खाली, 7च्या खाली देऊ शकत नाही.
द्या 6,000 द्या. ए 600 ने द्या बकरी शेट.
नाही
मग कशी द्यायची शेट बकरी बोला.
6.5 म्हणलं तरी नाही असे
ए 600 ने बकरी मागितली. अरे 600 ने बकरी मागितली दे ना पोरगा.
अरे बघ ना, अरे 6.5 मागून.
हे बघ बकरी, हे बघ बकरी.